परवा होती या राजाला आमच्या हो माय बापाची, उपचार मिळावे रयतेला चिंता होती या रायाची.
मोलाचा असतो जीव जरी गरिबाचा असेल तो, बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय बांधून हो. केली सेवा निस्वार्थी लोकशाही टिकवून आपली, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था.
जिजाऊ शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपला मुलगा कोणत्या विचाराचा असावा हे तुम्हा आम्हाला आज खऱ्या अर्थाने हे एक वेगळं रसायन आपल्या वडिलांच्या नावाने सुरू करून वडिलांच्यावर असलेलंच प्रेम नाही तर त्या वडिलांच्या आशीर्वादाने तुम्हा आम्हाला सगळ्यांना या हॉस्पिटलचा चांगला उपयोग व्हावा यासाठी वडिलांच्या नावाने सुरू केलेल्या या हॉस्पिटलचं मी प्रथम भगवान महादेव सांबरे या नव्यानंच एक वेगळ्या विचारातून घडलेल्या या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं तुमच्या सगळ्यांच्या आणि बाबांच्या आशीर्वादातून जाहीर करतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. फक्त एकच आहे त्याच्यामध्ये.
आप्पा, काय सांगाल, लोकसभेच्या अ, रिंगणामध्ये तुम्ही असताना हार पत्करली तरीही तुम्ही जनतेला जो लोकसभेच्या जनतेला जो शब्द दिलता तो आज पूर्ण केलेले, एवढं हॉस्पिटल मोठं बांधून काय बोलाल?
मी पहिली गोष्ट निवडणूक ही राजकारण करण्यासाठी नव्हती लढलेलो, तर निवडणूक ही समाजासाठी लढलो होतो. मी जर खासदार म्हणून निवडून आलो असतो तर तुम्हाला अगदी खात्रीलायकपणे सांगतोय, पाठिंबा देण्याच्या आधी सरकारला पहिल्यांदा एक हजार बेडचं रुग्णालय भिवंडी बायपास परिसरामध्ये निर्माण करून घेतलं असतं, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मंजूर करून घेतलं असतं. त्याचबरोबर तुमची मुरबाडची रेल्वे असो, विका याच्यापर्यंत दिवा डहाणू रेल्वे असो, इकडे आसनगाव सोडा कसाऱ्यापर्यंत मेट्रो असो, वाड्यापर्यंत मेट्रो असो, या सगळ्या सोयी सवलती उपलब्ध करून घेतल्या असत्या. परंतु योगायोगाने जरी पराभव दिसत असला तरी मी स्वतः पराभव मानत नाही, कारण ग्रामीण भागातून सर्व विभागातून सर्वाधिक मताधिक्य हे मला मिळालेलं आहे. काल पा शहापूरसारख्या तालुक्यामध्ये पंच्याहत्तर हजार मताधिक्य जवळजवळ मिळालं. भिवंडी ग्रामीणला पण शहापूर याच्या शेलारपर्यंत तेरा हजाराचा लीड माझा एका उमेदवाराला होता. ब मुरबाडमध्ये पण ग्रामीणमध्ये सत्तावन्न हजार मतं मला आहेत, दुसऱ्या दोन उमेदवाराला एकाला एक चाळीस हजार, एकाला एकावन्न हजार आहेत. म्हणजे ग्रामीण भागातील जनतेचं माझं भरभरून प्रेम आहे, आशीर्वाद आहे आणि कुठल्याही लाभाशिवाय कुठल्याही अपेक्षेशिवाय त्यांनी मतदान केलं. तुम्हाला तर माहिती आहे, एका बाजूला महाविकास आघाडी होती, एक बाजूला युती होती. भल बलाढ्य पैसेवाले लोक उभे होते. असं असताना सुद्धा इतकं भरभरून प्रेम या ग्रामीण भागातील मायबाप जनतेने माझ्यावर केलेलं आहे. त्यामुळे माझी ड्युटी आहे की मी जी जी आश्वासन समाजाला दिली ती पूर्ण केली पाहिजेत. त्याचाच एक भाग म्हणून पंचवीस जिजाऊ आरोग्य क्लिनिक उभी केले कल्याणपासून तर संपूर्ण परिसरामध्ये. जवळजवळ पन्नास ठिकाणी फ्री कोचिंग क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. दररोजच दोन मेडिकल कॅम्प घेऊन तिथल्या निघालेल्या रुग्णाला माझ्या घरचा रुग्ण आहे समजून त्याला पूर्ण बरं केलं जातं. का अगदी सर्दी खोकल्यापासून कॅन्सरपर्यंत कुठलाही आजार निर्माण झाला तरीसुद्धा त्याला शंभर टक्के बरं केलं जातं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज इथे भगवान महादेव सांबरे क्रि क्रिस्टल हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. उद्घाटन प्रसंगी ज्यांचं ते हॉस्पिटल आहे त्यांनी चांगल्या मनाने मला दिलेले, डॉक्टर गीतेने दिलेले आहे. उद्घाटकही डॉक्टर लहाने सर होते, कथोरे साहेब होते, मंदार फणसे होते आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आई बाबा होते. ही खूप आनंदाची आणि अभिमानास्पद बाब आहे. आणि या सर्वांच्या आशीर्वादाने रुग्णालय भरभरून समाजातील आमच्या बांधवांची सेवा करेल हा विश्वास आपल्याला देतो. हे कॅशलेस रुग्णालय, जिजाऊच्या पंचवीस आरोग्य क्लिनिक, एक मोठं रुग्णालय पालघरचं विक्रमगडचं, त्याचबरोबर इथलं रुग्णालय कॅशलेस असेल. जिजाऊच्या अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालयात एकतीस पोलीस भरती केंद्र आहेत, तेही सर्व कॅशलेस आहेत, त्याप्रमाणे हे कॅशलेस असेल.
लोकसभे क्षेत्रातली जनता जी आहे ती प्रत्येक पक्षामध्ये विखुरलेली आहे, तरीही तुम्ही त्यांची सेवा करता, याकडे कसे बघता?
सेवा आणि पक्ष या काही संबंधच नसतो. लोक आता सेवा दाखवण्यासाठी पक्षात जातात आणि मतदारांचे म्हणा किंवा समाजातील लोकांचे रक्त पित असतात. काल परवाच्याच विधानसभा निवडणुकीमध्ये इतका वाईट अनुभव आला का दहा दहा लाखाच्या कामासाठी लोक विकले जातात. आमचे जिजाऊचे अनेक पदाधिकारी बोर्डावरचे शाखा प्रमुख पाच हजारात विकला गेला, पाठीवरचं नाव दोन हजारात विकलं झालं, हजार रुपयात विकलं झालं. ही खूप वाईट गोष्ट आहे. म्हणून आम्ही हॉस्पिटलच्या खाली लिहिलेलं आहे किंवा जिजाऊच्या प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे की यानंतरच्या निवडणुकीमध्ये पैसे घेणार नसेल, न पैसे घेता उमेदवार बघून, पक्षाची ध्येय धोरणं बघून, त्यांनी केलेलं काम बघून मतदान करणार असाल तरच तुम्ही ते आरोग्य सेवा असेल, शैक्षणिक सेवा असेल, स्पर्धा परीक्षा वाचनालय असेल, पोलीस भरती केंद्र आहे, त्याचा फायदा घेतला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, जोपर्यंत या देशातील मतदार विकला जाईल पाचशे हजार रुपयात, शंभर रुपयात, दोनशे रुपयात, तोपर्यंत या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं कधी शक्य होणार नाही. आणि आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य पाहिजे आहे. आपण पाहतोय मुंबईच्या बाजूला आपण आहोत. आज शहापूरवरनं पन्नास किलोमीटर ठाणा आहे, परंतु तुम्ही कोण सांगू शकता का एक तासामध्ये मी पोहोचेन असं? अडीच अडीच तीन तीन तास लागतात. अनेक शेकडो नव्हे हजारो समाज बांधव, ज्याच्याकडे पैसे आहेत तोही ट्रॅफिकच्या त्रासामुळे उपचाराशिवाय मरून मृत्युमुखी पावतो आणि ज्याच्याकडे पैसे नाही ते इथे शहापूरच्याच रुग्णालयामध्ये मरण पावतात किंवा उपचारासाठी अभावी घरी मरण पावतात. आणि जोपर्यंत जिजाऊ या समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत तोपर्यंत अशी कुठेही घटना घडणार नाही याची काळजी आम्ही नक्कीच करू.
तुम्ही राजकारणात नसतानाही देखील एवढं मोठं काम तुम्ही जनते लोकसभेच्या जनतेसाठी करता, याकडे कसे बघता?
आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो. आणि आम्ही राजकारणातच समाजाच्या सेवेसाठी आलो होतो की एम्ससारखं एक मोठं रुग्णालय उभं करू सरकारकडनं, का जेणेकरून आमचा माईमाऊलीपासून छोट्या बच्चूपासून तर आजोबापर्यंत कोणाला उपचाराअभावी मृत्युमुखी पावणार नाही, यासाठीच आम्ही राजकारणामध्ये निवडणुकीला उभं राहिलो होतो. आणि राजकारण हा पैसे कमावण्याचा धंदा नसून समाजाची प्रामाणिकतेने सेवा करणे आहे, यासाठी आम्ही गेलो होतो. आज आपण पाहतोय का आज किती पैसेवाले आपण बघितले का अंबानी गेले, अनेक मोठमोठे राजकारणी पैसे, परंतु देश रडला नाही, राज्य रडला नाही. परंतु टाटांनी सामाजिक काम केलं तर चौका चौकामध्ये टाटांचे फोटो लावले होते आणि लोक पूजा करत होते, डोळ्यात पाणी येत होतं. सिंधुताई सपकाळ काय घेऊन गेल्या? प्रत्येकाच्या स्टेटसला किंवा प्रोफाईलला सिंधुताई जेव्हा गेल्या तेव्हा फोटो होता महाराष्ट्रातले करोडो लोकांचे. हेच काम जिजाऊला अभिप्रेत आणि हेच काम जिजाऊ करणार.
अप्पा, तुम्ही ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण करता, पण अ, राजकारणी लोक आहेत जे राजकारणामध्ये, त्यांना हे कार्य जमलं नाही, आपण कसं काय हे कार्य करता?
इच्छा पाहिजे, मनातली इच्छा पाहिजे, आईवडिलांचे संस्कार पाहिजेत. आम्ही सांगतो की देव कुठे पाहिला नाही, परंतु येणारा कुठलाही रुग्ण आहे त्याच्यामध्ये देव दिसतो. आमच्या सर्वांचे आई बाबा इथे बसलेल्या तुमच्या आमच्या सहित सर्वांचे, त्यांच्यामध्ये देव दिसतो आणि त्यांची सेवा करण्याचा आनंद वेगळा असतो, तो पिंड वेगळा असतो, त्यामुळे ते काम करण्यात आनंद होतो.
धन्यवाद अप्पा.
तास स्वतःसाठी काढा. या नवीन वर्षामध्ये तुम्ही ठरवा की एक तास तुम्ही व्यायाम करा, चालायचा व्यायाम करा. मी गेली तीस वर्ष व्यायाम करतो. माझ्या आईने मला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये किडनी दिलेली आहे. तिच्या किडनीवर मी तीस वर्ष काम करत आहे. पण मी
भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचं कोणीही कधीही अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात. एवढं मोठं हॉस्पिटल, सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा हा केवळ शहापूरला नाही तर पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला होईल असं मनापासून त्यांना अभिनंदन.